हे बघा आम्ही आलो इथे काजू खाली आणि हे बघा कसे शोधतात आहे सगळीकडे काजू. हे बघा आणि केवढा मोठा झाड आहे बघा आमचं हे काजूचं. हे बघा, हे आम्ही दुसऱ्या बागेत आलेलो आहे. हे बघा किती काजू गोळा केला नाही, अजून पण करतात आहेत काजू गोळा. हे बघा कुठे खालपर्यंत गेलेत. हे काय बघा खारुताई वगैरे नेतात ना कुठे कुठे, शोधून आपल्याला आणावं लागतात. सर्व पातेऱ्या वगैरे साफ केला नाही आहे बघा, म्हणजे का बिया लगेच पटकन दिसायला. हे पाखरं वगैरे माकडं वगैरे नेतात ना, बिया खात नाहीत, बोंड खातात. वरती लागलेले काढता. हा ते बघा लागलेत, काढा. त्या हातातले खाली ठेवा. भरपूर लागले यावर्षी काजूला, भरपूर भर आहे. बघू. हा हे बघा, हां हे बघा काजू बघा, बघून तोंडाला पाणी सुटतं पण भीती वाटते बाबा. <laughs> जावा ठेवा. इथे बोंड काढून ठेवलेत आणि बिया दाखवते तुम्हाला. हे बघा बिया, आणि इथे बिया काढून ठेवला. आणि हे बघा, हां हे बघा त्यांच्या हाताजवळच आहे काजू. हे बघा काढतात आहेत. हलवा
फुलं पडून जाणार.
नको नको मग. हे बघा, हे बघा, हे बघा, काढा. हे बघा कुठली कुठली ना बोंड हिरवेच आहेत पण बिया तयार झाल्यात, सुकल्यात. ते बघा तिथे पण आहे. सकाळी एक बादली भरून नेला नी आणि आता एवढे झाले इथेच. आणि तिकडे दुसरीकडे बिया काढून ठेवल्या ना, तुम्हाला दाखवल्या आता. हे बघा, हे बघा आले. डोक्यामध्ये सर्व कचरा पडतो ना काजूच्या फुलांचा, म्हणून साठी टोपी घातला नाही बघा. आणि हे बघा कसा हात चालतोय बघा त्यांचा. हे बघा खूप मजा वाटते हा. आता आम्हाला काजूचे चांगले पैसे पण मिळतील आणि मग आम्ही मुलांसाठी मुंबईला द्यायसाठी सुके गर पण विकत घेऊ. हे बघा आपण एक झाड लावतो आणून विकत किंवा बी लावतो, पण त्या झाडाचा पाच सहा वर्षांनी आपल्याला किती फायदा होतो बघा, आहे ना. जमिनीमध्ये आपली एक बी टाकली तर आपल्याला किती जमीन आपल्याला त्याचा फायदा करून देते. आपली मायभूमी, आपला कोकण गाव, सुवर्ण कोकण गाव बघा.
कधी आपल्याला उपाशी मारत नाही. भाजीपाला करा, सीझनच्या टायमाला असा काजू, आंबा, फणस असं मिळतं. म्हणजे सीझनच्या टायमाला भरपूर सारे फळं वगैरे मिळतात मित्रांनो. मी मराठीमध्ये बोलते मित्रांनो म्हणून, इंग्लिशमध्ये बोलले असेल तर हाय फ्रेंड असं बोलतात, होय की नाही? <laughs> हे बघा, मी तुम्हाला सांगू का, मी जेव्हा लहान होती ना तेव्हा हे बोंड पण ना अशा विकायच्या त्या बायका, ज्या येतात ना बायका सपाल्यावरून विरारवरून मुंबईला, ते अशी बोंडंसुद्धा विकायची. आणि मग ते मुलं काय करायचीत, मग ते ही बोंडं विकत घ्यायचीत आणि याच्या बियांचा आहे ना गोट्या खेळायचीत. मला ते बालपणीचे दिवस आता आठवले, खरं सांगते. हे बघा किती काजू, हे बोंडं बघा किती झाली ती. कसं वाटलं मित्रांनो, मजा वाटते ना कोकणामध्ये? आम्ही एवढं काम धंदे घरातले पटापट आवरून येतो इथे झाडाखाली. हे तर सकाळी लवकर उठून येतात का तर मग नंतरला ऊन लागू नये म्हणूनसाठी. मग कसं वाटलं, मजा वाटते ना? आवडला ना व्हिडिओ? मग लवकर लाईक करा, बघू चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद.